मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक, ज्यात BJP आणि Narendra Modi ंनी काँग्रेसच्या भ्रष्टाचार मुक्त भारताची कल्पना जनतेसमोर ठेवलेली होती. अण्णा हजारेंचं आंदोलन नुकतंच संपलेलं होतं. काँग्रेसचे अनेक मोठमोठे घोटाळे जनतेसमोर आलेले होते. त्यात टू जी घोटाळा असेल किंवा कोळसा घोटाळा, ज्यांची किंमत एक लाख कोटींपर्यंत जात होती, इतके मोठे घोटाळे. त्यामुळे सरकार बदलणार याची पार्श्वभूमी अगोदर तयार झालेली होती. त्यातच बी जे पीचं हिंदुत्व आणि Narendra Modi ंच्या प्रसिद्धीची लाट इतकी प्रचंड आली की BJP हा पहिला गैरकाँग्रेसी पक्ष ठरला ज्याने बहुमत घेऊन सरकार स्थापन केली असेल आणि Narendra Modi हे भारताचे पंतप्रधान झाले. त्यावेळी Narendra Modi ंनी एक प्रसिद्ध नारा दिलेला होता, ज्याला आजही अनेकदा Narendra Modi बोलून दाखवतात की मैं नाही खाऊंगा और नाही खाने दूंगा, म्हणजे भ्रष्टाचार करणारही नाही आणि माझ्यासोबतच्या मंत्र्यांना किंवा अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करूही देणार नाही. राजीव गांधींनी बोललेलं एक प्रसिद्ध वाक्य होतं, त्यावेळी ते म्हणायचे की दिल्लीने एक रुपये पाठवला की जनतेपर्यंत त्या व्यक्तीला फक्त पंधरा पैसेच मिळायचे. त्याचा अर्थ काय, तर पैसे इथून गेले की पहिल्यांदा मंत्री, त्यांच्या खालचे I S अधिकारी, मोठमोठे काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर असतील ते झाले, वरून खालचे तहसीलदार, त्या खालचे अधिकारी यांनी आपलं कमिशन घेतलं की त्यातून जितके पैसे उरायचे म्हणजे फक्त पंधरा पैसेच तितकं त्या व्यक्तीपर्यंत जायचं. म्हणजे इतका प्रचंड भ्रष्टाचार त्या काळी भारतामध्ये पसरलेला होता आणि ते भ्रष्टाचार Narendra Modi ंनी कमी केलंय यात कोणाला शंका नाही. Narendra Modi ंच्या म्हणजे एन डी एच्या सरकारकडून लोकांना हजार समस्या असतील, पण ही सरकार भ्रष्टाचार मुक्त इतकी मात्र हमी प्रत्येक व्यक्तीला आणि त्या कारणानेच लोक त्यांना मतदान करतात. Narendra Modi पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी पहिलं सगळ्यात प्रमुख रिफॉर्म जे सरकारमध्ये घडवून आणले ते डायरेक्ट बँक ट्रान्सफरचं. दिल्लीतून एक रुपये पाठवतोय म्हणजे जनतेच्या बँक अकाउंटमध्ये खात्यात एक रुपयेच पोचले पाहिजे अशी तरतूद त्यांनी करून टाकली. त्यानंतर यू पी आयची सुविधा आपल्यासमोर आली, त्याने काळ्या पैशांची समस्याच सरकारची दूर करून टाकली. पण आज परिस्थिती अशी आहे की Narendra Modi ंच्या सरकारमधल्या प्रमुख मंत्र्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप लागत आहेत आणि तो मंत्री हा बी जे पीचा वरिष्ठ नेताही आहे आणि Narendra Modi ंचे निकटवर्तीय सुद्धा त्यांना आपण म्हणू शकतो. ते मंत्री म्हणजे स्वतः नागपूरचे खासदार Nitin Gadkari आहेत. नितीन गडकरींवर आज आरोप लागत आहेत की ई ट्वेंटी पेट्रोलची पॉलिसी जी सरकारने चालवली किंवा ती चालवण्यासाठी नितीन गडकरींनीच सरकारवर दबाव आणला आणि ती पॉलिसी चालवण्यामागे कारण हे आहे की नितीन गडकरींचे दोन मुलं जे ॲग्रो कंपनी चालवतात त्यांच्या कंपनीला फायदा पोचावा यासाठीच त्यांनी हा निर्णय घेतला आणि मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपयांचा फायदा नितीन गडकरींनी आपल्या खिशात घालून घेतला आहे असे आरोप आज बी जे पीचे समर्थकच ट्विटरवर किंवा सोशल मीडिया हँडल्सवर लावताना दिसत आहेत आणि त्याची माहितीसुद्धा आपल्यासमोर अनेक लोकांद्वारे येताना दिसते. तसं Nitin Gadkari पर्यावरणातून प्रदूषण कमी करण्यासाठी वृत्तवाहिन्यांवर मुलाखत देताना अनेक उपाययोजना आपल्यासमोर ठेवत असतात आणि त्यातलाच एक उपाय म्हणून हे ई ट्वेंटी इथेनॉल मिश्रित पेट्रोल आहे. दोन हजार अठराला सुरुवातीला पाच टक्के, नंतर दहा टक्के आणि मागच्या वर्षीपर्यंत वीस टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोल सरकारने जनतेच्या वापरासाठी लागू करण्यास सुरुवात केलेली आहे. आता ही ई ट्वेंटी पेट्रोल म्हणजे वीस टक्के इथेनॉल पेट्रोलमध्ये मिश्रित करण्याची योजना नितीन गडकरींच्या डोक्याची उपज असल्याचं अनेक मीडिया हँडल्स आपल्याला सांगतात. Nitin Gadkari इथेनॉलचे अनेक फायदे आपल्याला ऐकवतच असतात. इथेनॉल हे ऊसापासून बनतं आणि ऊस शेतकरी पिकवतो, म्हणजे इथेनॉलमुळे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या खिशात पैसे जातात असं गडकरींचं म्हणणं आहे. दुसरा फायदा म्हणजे इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळलं की त्यामुळे कार्बन डायऑक्साईड हे कमी उत्सर्जित वाहनं करतात, त्यामुळे प्रदूषण वातावरणात कमी होतो आणि पर्यावरणपूरक ई ट्वेंटी पेट्रोलमुळे जनतेलाच फायदा होतो असं नितीन गडकरींचं म्हणणं आहे. तिसरा फायदा म्हणजे जे वीस टक्के इथेनॉल आपण पेट्रोलमध्ये मिसळतोय त्यामुळे तितकाच कमी ऑइल आपल्याला दुसऱ्या देशांमधून इम्पोर्ट करावा लागतोय, म्हणजे कमी पैसे आपल्याला खर्च करावे लागतायत आणि पैशांची कोट्यावधी रुपयांची सरकारची बचत होते. पण यात आता लोकांचे आरोप असे आहेत की Nitin Gadkari इथेनॉलविषयी इतकं जास्त बोलतात किंवा याला प्रोत्साहित करतात, यामागचं कारण हे आहे की यांची दोन मुलं सुद्धा इथेनॉल बनवतात, त्यांच्या कंपन्यांना फायदा व्हावा यासाठी बनवलेली ही सरकारने पॉलिसी आहे असं लोकांचं म्हणणं आहे. या आरोपांवर जेव्हा मी अभ्यास करण्यास सुरुवात केली तेव्हा माझ्यासमोर अनेक आश्चर्यकारक माहिती आली आणि तीच समोर ठेवण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवतोय. आणि जीही माहिती मी देणार आहे ती एकतर वेगवेगळ्या वृत्तपत्रांमधून किंवा या दोन कंपन्यांच्या संकेतस्थळावरूनच मी घेतलेली आहे. लोकांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की शेतकऱ्यांना फायदा म्हणजे इथेनॉल बनवण्याचं काम हे एकतर शेतकरी करत नाहीत, साखर कारखाने किंवा मोठमोठ्या कंपन्या या इथेनॉल प्रोडक्शनचं काम करतात. म्हणजे सरकार इथेनॉल जे विकत घेते ते एकतर या कारखान्यांकडून किंवा या मग मोठमोठ्यातल्या कंपन्यांकडून. यात शेतकऱ्याची भूमिका ही फार कमी असते किंवा नगण्यच म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. म्हणजे जो पैसा सरकार देते इथेनॉलसाठी तो पैसा त्या उद्योजकांच्या खिशात जातोय किंवा त्या कारखान्यांच्या खिशात जातोय ज्या कारखान्यांमध्ये ऊस पुरवण्याचं काम शेतकरी करतात. आणि अशाच दोन कंपन्यांचे मालक नितीन गडकरींचे दोन सुपुत्र सुद्धा आहेत.
त्यातले पहिले म्हणजे निखिल गडकरी, ज्यांची सियान ॲग्रो इंडस्ट्रीज नावाची कंपनी आहे, आणि दुसरे सारंग गडकरी ज्यांची मानस ॲग्रो नावाची कंपनी आहे. आणि या दोघांमधली फक्त सियान ॲग्रो इंडस्ट्रीज स्टॉक मार्केटवर लिस्टेड आहे. त्याची जी माहिती माझ्यासमोर उपलब्ध झाली त्यानुसार मागच्या वर्षीपर्यंत या सियान ॲग्रो कंपनीचे स्टॉकचं व्हॅल्यू, त्याची किंमत तीस ते शंभर या किमतीमध्येच अडकलेली होती. पण मागच्या वर्षी जसं सरकारने ई ट्वेंटी पेट्रोलची पॉलिसी आणली तसंच आज सध्याची व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर जी एका स्टॉकची किंमत आहे ते सातशे एक रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आता अनेक लोक प्रश्न विचारू शकतात की ॲग्रो कंपनी आहे म्हणजे वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवत असतील, त्या प्रोडक्ट्सद्वारे कदाचित त्यांचं इतकं उत्पादन झालं असेल की त्यांना मागच्या एक वर्षातच इतकं जास्त फायदा झाला. पण यावर जेव्हा आपण अभ्यास करतो त्याच कंपनीचं जे मागच्या वर्षीचा वार्षिक अहवाल आहे त्यात कंपनीने, मी फायदा म्हणत नाही आहे, तर एकूण कमाई ही एक हजार एकोणतीस कोटींची केली आहे. त्या एक हजार एकोणतीसपैकी त्र्याहत्तर टक्के पैसा म्हणजे जवळजवळ सातशे कोटींपेक्षा जास्त पैसा हा फक्त आणि फक्त इथेनॉलद्वारेच सियान ॲग्रो इंडस्ट्रीजने कमवलेला आहे. आता हा त्र्याहत्तर टक्के इथेनॉल यांनी कोणाला विकलं असेल हा प्रश्न आपल्याला गडकरींना विचारला पाहिजेच. गडकरींचे दुसरे सुपुत्र सारंग गडकरी यांची मानस ॲग्रो ही स्टॉक मार्केटवर लिस्टेड नाही आहे, पण त्या कंपनीची जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचली आहे त्याच्यानुसार दोन हजार अठरापर्यंत या कंपनीचं व्हॅल्युएशन हे पाच हजार नऊशे नव्वद कोटी होतं, पण आत्ता मागच्या वर्षीपर्यंत दोन हजार चोवीसला हे व्हॅल्युएशन नऊ हजार पाचशे एक्क्याण्णव कोटीपर्यंत पोहोचलं आहे. म्हणजे सरळ सरळ दोन गुणा किंमत ही कंपनीची वाढलेली आहे, ती फक्त पाच वर्षांमध्ये. विश्वास बसत नाही की कंपनीने असं इतकं मोठं काय माल बनवला असेल की पाच वर्षांमध्ये इतका जास्त फायदा. आणि मला माहिती आहे की सरकार फक्त या दोन कंपन्यांकडूनच इथेनॉल विकत घेत नसणार आहे, कारण त्यांची गरज इतकी जास्त आहे की या दोन कंपन्या तितकं इथेनॉल सरकारला पुरवूच शकत नाही. त्यामुळे अजून जास्त कंपन्या आहेत ज्या की सरकारला इथेनॉल पुरवतात. त्यातली सगळ्यात मोठी कंपनी जर आपण रेणुका शुगर्सकडे पाहिलं तर त्यांच्याही मागच्या एक वर्षामध्ये अहवालामध्ये आपल्याला इतका फायदा दिसणार नाही जितकं या दोन कंपन्यांचं झालंय. त्यामुळे मग मला bjp समर्थक असून सुद्धा हा प्रश्न विचारावा लागतो की नितीन गडकरींच्या मुलांना खरंच ई ट्वेंटी पॉलिसीमुळे फायदा पोहोचला आहे का, किंवा त्यांना फायदा पोहोचवण्यासाठीच हे ई ट्वेंटी पेट्रोलची पॉलिसी बनवण्यात आली आहे. आणि लक्षात घेण्यासारखी ही गोष्ट आहे की फक्त या दोन सुपुत्रांनाच फायदा नाही झाला, तर गडकरींचे जवळचे मित्र शरद पवार यांना सुद्धा ई ट्वेंटी पेट्रोलच्या पॉलिसीमुळे मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. आणि आजपर्यंत मला अनेक वेळा हे प्रश्न पडले की नितीन गडकरींना शरद पवार का एकही शब्द टीकेचे बोलत नाहीत. स्वतः शरद पवार, त्यांच्या पक्षातील नेते आणि महाविकास आघाडीमधले सगळे नेते Narendra Modi, फडणवीस किंवा बीजेपीमधले सगळेच वरिष्ठ नेते असतील त्यांना खालच्या पातळीचे आरोप करून शिव्याशाप देत असतात. पण आजपर्यंत मी एकही शब्द नितीन गडकरींसाठी शरद पवारांद्वारे किंवा त्यांच्या नेत्यांद्वारे ऐकलेलं पाहिलेलंच नाहीये. या गोडव्यामागे इथेनॉल मिश्रित ई ट्वेंटी पेट्रोल तर नाहीये. मी नितीन गडकरींवर किंवा त्यांच्या सुपुत्रांवर काही आरोप लावत नाही आणि ते लावण्याचं माझं काही उद्दिष्ट सुद्धा नाहीये. मी साधा प्रश्न विचारतोय जे सगळेच BJP समर्थक आज सोशल मीडियावर विचारताना दिसतायत. कारण ज्या ई ट्वेंटी पेट्रोलमुळे अनेक लोकांना समस्या येत आहेत, अनेक लोकांनी मलापर्यंत व्हिडिओज आणि फोटोज पाठवले किंवा सोशल मीडियावर सुद्धा तुम्ही पाहू शकता ज्यात लोक सांगतायत की त्यांनी ई ट्वेंटी पेट्रोल वापरलं आणि त्यांच्या टाकीतल्या आतल्या बाजूला गंज लागलेलं त्यांना पाहायला मिळालं, इंजिन गरम होतंय, मायलेज कमी झालेलं आहे. ज्या गाड्या ई ट्वेंटी पेट्रोलसाठी बनवल्या गेल्या आहेत त्यापैकी माझ्याकडेही एक बाईक आहे आणि मला सध्या तरी काही समस्या आलेल्या नाही आहेत. पण ज्या जुन्या गाड्या आहेत, ज्या गाड्या ई ट्वेंटी पेट्रोलसाठी बनल्या नाही आहेत त्या गाड्यांमध्ये अशा समस्या पाहायला मिळत आहेत. आणि हे सगळं माहीत असतानाही ई ट्वेंटी पेट्रोल आणणं यामागे काय कारण होतं हे सरकारने पुढे येऊन सांगितलं पाहिजे. कारण सरकार यावर फक्त स्पष्टीकरण देताना दिसते की ई ट्वेंटी पेट्रोलमुळे काहीच समस्या होत नाहीये, थोडंफार इंजिन गरम होतं, मायलेज कमी होतं, पण इंजिन खराब होतं असं कुठलंही उदाहरण सरकारपर्यंत पोहोचलेलं नाहीये असं पेट्रोलियम मंत्रालयाचं म्हणणं आहे. आणि यातही विशेष बाब ही आहे की पेट्रोलियम मिनिस्टर हे हरदीप सिंग पुरी आहेत, पण त्यांच्याद्वारे ई ट्वेंटी पेट्रोलसाठी जितके समर्थनार्थ वक्तव्य येताना दिसत नाहीये त्याहूनही जास्त Nitin Gadkari देत आहेत. नितीन गडकरीचं आणि पेट्रोलियम मिनिस्टरचं काहीच संबंध नाहीये, पण तरीही Nitin Gadkari आज प्रखरपणे ई ट्वेंटी पेट्रोलला समर्थन करताना दिसत आहेत आणि त्याबद्दल BJP समर्थकांमध्ये शंका आहेत आणि सरकारची ही जबाबदारी आहे, नितीन गडकरींची सुद्धा ही जबाबदारी आहे की त्यांनी समोर येऊन स्पष्टीकरण दिलं पाहिजे की नेमकं ई ट्वेंटी पेट्रोल मागे सरकारचं उद्दिष्ट काय आहे आणि त्यांच्या दोन कंपन्यांना, सुपुत्रांना खरंच इथेनॉल मिश्रित पेट्रोलमुळे बाकीच्या कंपन्यांपेक्षा जास्त फायदा झाला आहे का? असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं, जर तुमच्या बघण्यात काही ई ट्वेंटी पेट्रोलमुळे गाड्यांमध्ये समस्या निर्माण झाल्या असतील, काही फोटोज, काही व्हिडिओज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्रामवर येऊन माझ्यासोबत ते शेअर करू शकता, जेणेकरून की सरकारपर्यंत तुमची समस्या पोहोचावी. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.